मित्रांनो राम राम. 50,000 बैठका गली गलीत, कोपऱ्या कोपऱ्यात, 30 लाख मोबाईलवरून डायरेक्ट फोन आणि जय श्रीराम आणि झुग्गी झोपडी, मध्यमवर्गीय प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन प्रत्येक मतदारावाईज नियोजन आणि जवळजवळ 3, 4, 6 महिन्यापासून ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि याचा तपास केजरीवालांना नव्हता किंवा उद्धव ठाकरे साहेब तर काय त्यांना तर अजिबात येणार नाही RSS कशा प्रकारे काम करतात. या सगळ्या गोष्टीचा इम्पॅक्ट म्हणजे भाजपाचा विजय. मित्रांनो, दिल्लीमध्ये जो काय भाजपाचा विजय झाला त्याची मागची इनसाईड स्टोरी जर आपण बघितली, मागचं त्यांचे गणित बघितलं, त्यांची मेहनत बघितली तर मेहनतीच्या मानाने कमीच जागा मिळाल्या त्यांना. मित्रांनो, ह्याच संदर्भात आपण चर्चा करू. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, केजरीवालांचा पराभव होऊच शकत नाही असं जे काही प्रसारमाध्यमामध्ये मांडलं जात होतं त्याला भाजपाने दणका दिलेला आहे आणि खुद्द केजरीवालांचा सुद्धा पराभव करून दाखवलेला आहे. केजरीवालांनी 10 वर्षामध्ये ज्या प्रकारे एक झुग्गी झोपडी म्हणून आपण झोपडपट्टी थोडक्यात, सर्वसामान्य जनता, मध्यमवर्गीय, महिला, मुस्लिम हे जे काय सगळे समाजातले घटक आहे या प्रत्येक समाजाच्या घटकावर प्रचंड पकड निर्माण केली होती. मित्रांनो, पाणी, वीज, पाणी, लाईट, रस्ते, जे काय शिक्षण म्हणजे शाळा, या सगळ्याचं एक मॉडिफिकेशन करून समाजापुढं एक प्रस्तुत केलं होतं. आता खरं किती खोटं किती ते माहीत नाही. प्रसारमाध्यमामध्ये म्हणा किंवा जाहिरातीमध्ये तर प्रचंड उदो उदो त्यांचा झालेला होता. आणि जे काय पूर्वांचल मतदान म्हणतात, मतदार म्हणतात, कारण दिल्लीची बायोग्राफी जी अशी आहे की ज्या दिल्लीमध्ये प्रत्येक राज्याचे लोक काही ना काही मतदार तिथं वसलेले आहेत. अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून कामानिमित्त, धंद्यानिमित्त अनेक देशातल्या वेगवेगळ्या प्रदेशामध्ये येऊन दिल्लीमध्ये लोक स्थायिक झालेले आहेत. आणि दिल्लीमध्ये काय शेतकरी वर्ग नाही, म्हणजे एक कामगार आहे, एक नोकरदार आहे आणि ह्याच दोन प्रकारचे लोक आपल्याला तिथं पाहायला भेटतात. एक तर सर्व जे काम पडेल ते करणारे आणि मध्यमवर्गीय नोकरदार आणि उच्च पदस्थ अशा प्रकारची समाजरचना दिल्लीमध्ये आहे. आणि ह्या प्रत्येक समाजरचनेमध्ये केजरीवालांनी 10 वर्षामध्ये प्रचंड पकड निर्माण केली होती. पार्टी विथ डिफरन्स जे काय म्हणतो आपण, आम्ही इतर पक्षांपेक्षा वेगळे आहोत, नवीन प्रकारची राजनीती करण्यासाठी आम्ही राजकारणात आलो आहोत, अशा ज्या काय प्रकारच्या वेगवेगळ्या घोषणा त्यांनी 2013च्या जी काय त्यांचं आंदोलन होतं अण्णा हजारेंचं भ्रष्टाचार विरुद्ध, <clears throat> त्या भ्रष्टाचाराच्या आंदोलनातून एक नवीन राजकीय पक्ष स्थापन केला आणि समाजातील लोकांना एक पटवून दिलं की आम्ही वेगळ्या प्रकारचं राजकारण करणार आहोत. पहिल्याच याच्यामध्ये आम्ही सर्वसामान्य जनतेप्रमाणे असणार आहोत. जी काही मफलर मॅन म्हणून त्यांची जी काही इमेज होती त्या इमेजचा मोठा परिणाम झालेला होता. इतर नेत्यांप्रमाणे आम्ही लाल गाडीत हिंडणार नाही किंवा मोठमोठ्या गाड्या घेणार नाही किंवा मोठमोठ्या बंगल्यांमध्ये राहायला जाणार नाही. सर्वसामान्य जनतेप्रमाणे 2 BHK घरामध्ये किंवा 1 BHK घरामध्ये आम्ही राहणार आहोत. जे जे काही VIP culture आहे ते आमच्या पक्षामध्ये असणार नाही. अशा अनेक प्रकारचे सुरुवातीला त्यांनी हे केलं आणि पहिल्या 5 वर्षामध्ये बऱ्यापैकी त्यांनी काम केलं, बऱ्यापैकी समाजाला त्यांनी पकडून ठेवलं होतं. त्यामुळे पहिल्यांदा त्यांना 67 जागा, पहिल्या याच्यात तर काँग्रेसच्या सहकार्याने सरकार स्थापन करून त्यांनी हे केलं, परंतु अवघ्या 2-3 <clears throat> महिन्यात त्यांनी राजीनामा देऊन मोदींविरुद्ध लढण्यासाठी गेले होते. त्याच्यातून शीख घेऊन त्यांनी दिल्लीवर फोकस केंद्रित केला आणि प्रचंड काम त्यांनी केलं. पहिल्या 20मध्ये 15मध्ये त्यांनी 70पैकी 67 जागा मिळवल्या. त्यानंतर 20मध्ये त्यांनी 70पैकी 62 जागा मिळाल्या. पण 20च्या नंतर ते सुद्धा इतर नेत्यांप्रमाणे त्यांच्यात बदल झाला. VIP culture अंगीकारलं, जे काही आपण म्हणतो घराणेशाही, ती सुद्धा त्यांच्यामध्ये यायला सुरुवात झाली. जे एकाधिकारशाही जे आपण म्हणतो ती पक्षामध्ये निर्माण व्हायला लागली. त्याच्यातून अनेक प्रकारचे घोटाळे बाहेर आले. सगळ्यात मोठा घोटाळा शराब घोटाळा, दारू घोटाळ्याने त्यांची पूर्ण इमेज खतम करून टाकली. त्यात खोटं किती खरं किती हा तपासाचा प्रश्न आहे, परंतु यामध्ये त्यांचे मोठमोठे नेते जेलमध्ये जाऊन आले. <clears throat> Jain म्हणा, सिसोदिया म्हणा, त्यांचे राज्यसभा खासदार संजय सिंग म्हणा किंवा स्वतः अरविंद केजरीवाल ते सुद्धा जेलमध्ये चक्कर मारून आलेले. म्हणजे एका शराब घोटाळ्याने त्यांची पूर्ण हे केली टाकली, काय म्हणू, विश्वासार्हता गमावून टाकली त्यांनी. तरी पण त्यांची पकड दिल्लीवरची कमी नव्हते. जोपर्यंत निवडणुका घोषित होत होत झाल्या होत्या तोपर्यंत सुद्धा ते त्यांची इमेज किंवा त्यांची पकड दिल्लीवर होती. त्याच्या अगोदर म्हणजे ज्यावेळेस केजरीवालांनी गुजरातमध्ये पाऊल ठेवलं आणि गुजरात जिंकण्याच्या वल्गना करायला लागल्या, गुजरातमध्ये येऊन मोदींना शह द्यायला सुरुवात केली, त्यावेळेस भाजपचे लोक खडबडून जागे झाले आणि अरविंद केजरीवालला धडा शिकवण्यासाठी, राजकीय जीवनातून त्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी वेगवेगळ्या व्यूहरचना भाजपने आखल्या आणि त्याबरोबर हुकूम त्यांनी काम करायला सुरुवात केली. जसे निवडणुका घोषित व्हायच्या अगोदरच, म्हणजे असं म्हणतात की जे प्रवेश वर्मा आहे, साहेब सिंग वर्माचे चिरंजीव, जे केजरीवालांना त्यांनी हरवलं, ह्या त्यांचं खासदार होते, खासदाराचं तिकीट कापून त्यांना त्याच वेळेस सांगितलं की तुम्हाला इथून लढायचं. तेव्हापासून त्यांनी काम सुरू केलं, प्रत्येक व्यक्तीपर्यंत गेले. त्यात हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे RSSनी काम केलं ग्राउंड लेवलवर, प्रत्येक गल्ली मोहल्ला जिथं 20-25 कुटुंब आहे तिथं जाऊन सभा घेतल्या आणि केजरीवालांचं जे काय मॉडेल कसं खोटं आहे, कशा प्रकारे ते हिंदुत्वाचा विरोध करतात, म्हणजे त्यांचं बेगडी हिंदुत्व त्यांनी दाखवण्याची सुरुवात केली. म्हणजे हे जे काय घोषणा आहे सगळ्या त्या कशा फसव्या आहे ते त्यांनी स्थानिक शेवटच्या व्यक्तीपर्यंत जायला सुरुवात केली. आणि जवळजवळ 6-7 महिन्यापासून झोपडपट्टी एरिया, पूर्वांचल एरिया, जे काय मतदान केजरीवालांचा भक्कम मतदार होते तो एरिया, त्या सगळ्या भागामध्ये जाऊन RSSच्या लोकांनी बैठका सगळ्या गोष्टी केल्या मित्रांनो. आणि असं म्हणतात की 1 फेब्रुवारीपर्यंतसुद्धा केजरीवालांची जे काही TRP होती किंवा जे काय आपण म्हणू राजकारणामध्ये त्या प्रचारामध्ये त्यांची आघाडी होती, परंतु एक नंतर जे काय त्यांची ते त्यांच्या मतदारसंघामध्ये अटकून पडले. त्यांना जाणीव झाली की आपला मतदारसंघ सेफ नाही, आपण तिथं पराभूत होऊ शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त फोकस त्यांनी आपल्या मतदारसंघावर केले. त्याच्यामुळं ते इतर कोणत्याही उमेदवाराच्या एक दोनच्या गेल्या असेल, पण जास्तीत जास्त प्रचार सभेला ते गेले नाही. मुस्लिम मतदारसंघात तर गेलेच नाही. त्यात काँग्रेसने त्यांच्या विरुद्ध आघाडी उघडली. आणि जे काही शीशमहल आहे, अगोदर भाजपला वाटलं होतं शीशमहल एक मोठा मुद्दा होऊ शकतो, परंतु त्यांना जाणवलं की शीशमहलने केजरीवालांचा पराभव होऊ शकत नाही. मग त्यांनी आपली रणनीती बनवली आणि हे जे काय सगळं फ्री वाटप आहे ते कसं फसवं आहे, कशा प्रकारचे खोटं आहे, कारण त्याला अनेक कारणं आहे. कारण 22 साली पंजाबमध्ये निवडणूक लढवताना त्यांनी घोषणा केली होती की 1000 रुपये प्रत्येक महिलेला देऊ, परंतु ते आजपर्यंत त्यांनी ते देऊ शकलेले नाही. त्या अशा छोट्या छोट्या गोष्टी मतदारांना त्यांनी पटवून दिलं. आणि 1 तारखेला बजेट आल्यानंतर सर्वसामान्य जे काय मध्यमवर्ग होतं त्यांना एक मोठी गिफ्ट मोदी सरकारने दिली, 12 लाखापर्यंत उत्पन्न फ्री केलं. आणि केजरीवाल सातत्याने सांगत होते की आम्ही असेपर्यंत प्रत्येक व्यक्तीचे 25 ते 30 हजार रुपये वाचत होते. कशा प्रकारे पाणी, वीज वगैरे वगैरे ज्या सगळ्या योजनामधून दर महिन्याला तुमचे 20-25 हजार रुपये वाचतात. परंतु मोदींनी त्याच्यावर एक मास्टर स्ट्रोक मारून मध्यमवर्गीय लोकांना 12 लाखापर्यंत उत्पन्न फ्री केलं आणि डायरेक्ट जे काय टॅक्स कटणार होता तो बंद होणार आहे. त्याच्यानंतर जे काही नोकरदार आहे त्यांना 8वं पे कमिशन जाहीर केलं. या सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा त्यांना घोषित करावं लागलं की ज्या काय केजरीवालांनी फ्रीच्या योजना चालू ठेवलेल्या आहे त्या आम्ही बंद करणार नाही, म्हणजे हे पण त्यांना घोषित करावं लागलं. आणि ते केजरीवालांचा विजय आहे मित्रांनो. पण तरीसुद्धा ज्या काय मायक्रो लेवलवर त्यांनी नियोजन केलं. आणि आपल्याला माहीत असेल मित्रांनो, जेवढे खासदार भाजपचे होते आणि प्रत्येक राज्यातून खासदार लोकसभेच्या संसदेच्या अधिवेशनासाठी आले होते आणि प्रत्येक खासदाराला आपल्या आपल्या भागामध्ये पाठवलं, प्रत्येक मंत्र्याला आपल्या आपल्या भागामध्ये पाठवलं. आणि आपल्याला माहीत असेल की आपले मुख्यमंत्रीसुद्धा दिल्लीमध्ये जाऊन 2 दिवस जाऊन आपले जे काही मराठी बांधव तिथं आहे त्या कॉलनीमध्ये जाऊन त्या लोकांपर्यंत जाऊन त्यांना ॲड्रेस करत होते. म्हणजे इतकं मायक्रो नियोजन करत होते. आणि याचा थांगपत्ता केजरीवाल आणि त्यांच्या कंपनीला लागला नव्हता. ते फक्त आपली सीट कशी वाचेल, कारण त्यांना जाणीव झाली होती बऱ्याचशा लोकांना, कारण त्यांची काय सिसोदिया आहे, मनीष सिसोदिया, त्यांनी आपला मतदारसंघ आपल्याला त्यांना बदलावा लागला होता. तरीसुद्धा ते शाश्वत नव्हते की इथून आपण निवडून येऊ शकतो. आणि मित्रांनो, मुस्लिम मतदारसंघ 12 मतदारसंघ होते, म्हणजे 12 मतदारसंघ मुस्लिम आणि 6 अल्पसंख्याक आदिवासी किंवा इतर मागासवर्गीय मतदारसंघ, हे 18 मतदारसंघामध्ये त्यांनी कमी ताकद लावली होती. परंतु नंतर त्यांना जाणवलं भाजपला की याच्यात सुद्धा आपण निवडून येऊ शकतो. आणि त्यात MIM किंवा काँग्रेसचे लोक यांनी थोडासा प्रचार केल्यामुळे ते मतविभागणी होऊन तिथं भाजपची सीटं हे झालं. पण मग हिंदू लोकांना एक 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 करण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केला. आणि मित्रांनो, ज्यावेळेस 5 तारखेला मोदी साहेब सकाळी सकाळीच प्रयागराजला तीर्थस्नानाला गेला, त्याचा पण दिवसभर प्रक्षेपण प्रसारमाध्यमांनी दाखवलं. त्याच्यानंतर आपल्याला माहीत आहे की दिल्लीमध्ये जवळजवळ 93 लाख मतदार आहे आणि त्या 5 तारखेला मतदानाच्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत भाजपच्या IT सेलने जवळजवळ 30 लाख लोकांना फोन केले, प्रत्यक्ष फोन, हॅलो नमस्कार, पर नावं घेऊन, म्हणजे इतकं त्यांचं नियोजन होतं त्या त्या भागातले त्या त्या लोकांचे, त्या जवळजवळ मोठा वॉर रूम त्यांनी बनवला होता आणि त्या वॉर रूममधून प्रत्येक जवळजवळ 30 लाख लोकांना त्यांनी कन्व्हिन्स केलं की तुम्ही मतदान केलं का नाही, मतदान केलं नसेल तर मतदान करून या. आणि जाताना जय श्रीराम, शेवटचा फोन ठेवताना जय श्रीराम म्हणून नमस्कार केला. मित्रांनो, त्याचा इम्पॅक्ट होणारच होता. म्हणजे 30 लाखापैकी नाही तर कमीत कमी 10-15 लाखांनी तर त्या शेवटच्या क्षणी मतदान बदललं असेल ना. जे काय 15% फ्लोटर मतदान होते त्या मतदानावर भाजपाने लक्ष केंद्रित केलं होतं. लोकसभेमध्ये जे काय 53-55%, 54-55% मतदान भाजपाला होत होतं, परंतु विधानसभेला 40-39च्या आसपास ते अटकत होते. म्हणजे 15% हालचाल करणारे मतदान, ऐनवेळी मतदान करणारे मतदार आहेत त्यांच्यावर लक्ष केंद्रित केलं, पूर्वांचल भागावर लक्ष केंद्रित केलं. आणि ज्या प्रकारे पहिले दिल्ली पंजाबी लोकांची म्हणल्या जायची त्यांची संख्या थोडीशी कमी झाली. प्रत्येक समाजामधील घटकाचा ह्यावेळेस भाजपाने विचार केला, मायक्रो नियोजन केलं. प्रत्येकाचं एकच त्यांचा नेता वाकडं तिकडं बोलला, परत तो प्रसारमाध्यमांसुद्धा आलेला नाही मित्रांनो. म्हणजे इतकं कठोर मेहनत त्यांनी घेतलेली, उगाच काही लोक निवडून येत नाही. आणि इकडं लोक सांगतात की मतदान केंद्र, मतदान मशीन हॅक केलं, अमकं केलं, तमकं केलं, तुम्ही फक्त टीव्हीवर येऊन बडबड करतात. आणि भाजप किंवा RSS ज्या प्रकारे निवडणुका लढवतात, ज्या प्रकारे त्यांनी रणनीती आखतात त्याचा थांगपत्ता सुद्धा तुम्हाला नसतो. तुमची संघटना काय आहे, तुमचे कार्यकर्ते काय करतात, <coughs> तुमचे बूथ प्रमुख काय करतात, बूथ प्रमुखाला तिथं हे संपल्यानंतर किती मतदान झालं याची लिस्ट दिली जाते, तरी लोक हे मोठमोठे आरडतात की आम्हाला किती टक्के झालं ते सांगितलं नाही. तर या अशा प्रकारच्या भ्रामक समजुती घेऊन विरोधी पक्ष जर राहत असेल तर मित्रांनो त्यांची परिस्थिती वाईट होणार आहे. म्हणजे ज्या प्रकारे भाजप RSS micro नियोजन करून विचार करा, त्या 30 लाख फोनमध्ये स्वतः शहांनी त्याची गृहमंत्री शहांनी त्याची तिथं जाऊन बघितलं, अध्यक्ष JP Nadda हे सातत्याने त्याच्यावर लक्ष देऊन होते की हे करत नाही का. म्हणजे विचार करा मित्रांनो, मतदानाच्या दिवशी 30 लाख लोकांना फोन करणं सोपी गोष्ट नाही. ह्या छोट्याशा 70 मतदारसंघामध्ये 50,000 सभा RSS किंवा त्यांच्या सहकारी संघटनेनी घेणं सोपी म्हणजे <coughs> साधी गोष्ट नाही. कोणत्याही पक्ष, काँग्रेसचं तर सोडून द्या, आपले उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सोडून द्या, शरद पवार साहेबांच्या पक्षाला सोडून द्या, म्हणजे इतकं हे नियोजनच करू शकत नाही हे लोक. इतका ग्राउंड टू अर्थ पर्यंत जाऊन काम करण्याची त्यांची जी काही तयारी आहे. निवडणुका कोणतीही निवडणूक सहजतेने ते घेत नाही. निवडणूक आली आणि उभे केले उमेदवार फक्त भाषणे करून नेते गेले असं नाही मित्रांनो. ते खालच्या तळापर्यंत प्रत्येक गोष्टीचं नियोजन करतात. प्रत्येक कार्यकर्त्याला फक्त 10 मतदार देऊन त्यांची 10 सातत्याने त्या 10 मतदारांच्या संपर्कात लावून राहून केजरीवाल कशा प्रकारचं त्यांचं आश्वासन खोटं आहे आणि भाजप सत्तेत आल्यानंतर काय करणार आहे त्यांना कन्व्हिन्स करत होते. मित्रांनो, कोणताही मोठा मोठा नेता जोपर्यंत जेव्हा आपल्या घरी येतो किंवा आपल्याला नमस्कार करतो, भले मी विरुद्ध असेल तर त्यावेळेस तो माणूस भारून जातो. सर्वसामान्य जनता, झोपडपट्टीतले किंवा गरीब जनतेकडे जर एखादा मोठा नेता गेला त्याला मोठा आनंद होतो आणि तो भारावतो. तिथं सगळी निवडणूक फिरलेली. म्हणजे जरी विरोधी पक्षांना हे अशक्य वाटत असेल, ती शक्य गोष्ट भाजप आणि RSSनी करून दाखवली मित्रांनो. ही सगळी भाजपची इनसाईड स्टोरी होती. हे काही कोणी त्यांचा पक्ष किंवा त्यांचा प्रवक्ता टीव्हीवर येऊन सांगणार नाही किंवा 9 वाजता येऊन पत्रकार परिषद घेऊन येणार नाही की आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, हे केलं. इतकं मायक्रो नियोजन त्यांनी केलं होतं. आपले फक्त बोल घेवडे नेते TV किंवा प्रसारमाध्यमामध्ये येऊन आम्ही हे करू, तुम्ही ते करू, आमचं सत्ता आली तर असं करू, पण त्याचं इम्प्लिमेंट कसं करणार आहे हेच ते सांगू शकत नाही आणि तिथंच त्यांचा पराभव होतो मित्रांनो. म्हणून भाजपाचा जो काय दिल्लीतला 27 वर्षानंतर झालेला विजय तो प्रचंड मेहनतीचा आहे. तुम्ही बघितलं असेल कशा प्रकारे त्यांनी मेहनत केलेली, ती सहजासहज त्यांना विजय मिळालेला नाही मित्रांनो. म्हणून मोदी साहेबांनी विजयानंतर ती जी काही सभा केली त्याचं तुम्ही अभ्यास करा, चिंतन करा आणि ऐका त्यांचं म्हणणं काय, मग कळन आपले कार्यकर्त्यांना ते किती महत्त्व देतात, पक्षाच्या कार्यकर्त्यांना किती उच्च दर्जाची त्यांची वागणूक आहे, किती प्रकारचे त्यांना वाहवा मिळते, तेव्हा हे कार्यकर्ते आपलं तन मन धन सगळं झोकून काम करतात मित्रांनो. इतर पक्षामध्ये हे दिसून येत नाही, म्हणून भाजपचा सातत्याने आलेख चढत आहे. हे जर <clears throat> इतर पक्षांनी अभ्यास केला नाही तर मला वाटत नाही इथून पुढच्या राजकारणामध्ये त्यांचा उदय होईल म्हणून. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.